हम्म, खूप दिवसांनी लाईव्ह आले. पब्लिक येते की नाही त्याच्यावर आहे. हाय अथर्व, हाय जयेश दादा, कशा आहात? किती वर्ष माहित नाही, <laughs> सहा सात महिने झाले असतील. मागच्या महिन्यात आलेले मी लाईव्ह, पण जास्त काही बोलले नव्हते ते. पण मला इन्स्टाला खूप लोकांचे मेसेजेस होते, अगं लाईव्ह ये, लाईव्ह ये, तेव्हा आलेले. कुठे काय होणार, टिटवाळा सोडला, डोंबिवलीत आले. आहे का ओळख गरिबांची? मग काय, गरिबांची ओळख नाही ठेवणार तर करोडपती आपल्याला कुठं ओळखत राव. टिटवाळा सोडून दुबईला गेली की काय? डोंबिवलीला. दुबईला असं घर असतं का? डोंबिवलीला आले. काय चाललंय, कशा आहात दोघं पण? हल्ली मध्ये तुम्ही पण जयेश दादा गायब होतात, कमेंट नाही काय नाही. घर चेंज केलं आहे का ताई तू? हो हो, चेंज केलं आहे. म्हणजे अजून मी माझ्या स्वतःच्या घरात नाही गेले, पण बिल्डरनी सध्या राहायची सोय दिली मला. माझ्या घराचं काम चालू होईल आता दिवाळीनंतर. डोंबिवली, हो, डोंबिवलीमध्ये आहे. कशा आहात मग दोघं पण? मस्त ना? हम्म, किती बी एच के बंगला घेतला? <laughs> To be H K book केलाय. अजून ते लफडं का घराचं? हो, आता नेक्स्ट बिल्डर, नेक्स्ट लफडे, नेक्स्ट उचापती. बघू आता. ते घर तर विकलं, तिथला पैसा आला तो इकडे दिला ह्या बिल्डरला. पण आता हा बांधून देस तोपर्यंत. अंदा पाऊस मे पासून चालू झाला ना, नाही तर बांधला असता लवकर. व्हिडिओमध्ये कळलं घर बदल सारखं, पण विचारणार कसं लाईव्ह बंद. हो, काय नाही, बिंदास विचारायचं. काय कुणापासून आपण घेऊन खाल्ले का पाच पन्नास ते कुणाला घाबरायचं. बनेल बनेल, माझं दिवाळीनंतर घर बा बांधकाम चालू होईल. दोन चार महिन्यामध्ये होऊन जाईल, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत होईल. त्याने राहायची सोय दिली, कुठे आपल्याला डोक्यावर बज आहे. दे बाबा कधी पण बांधून.
ताई बारीक झाली आहे ग. कशाचं खाऊन खाऊन फुगले, काय काम नाही, धंदा नाही, काही नाही, टेन्शन नाही, उचापती नाही. तिथलं मेन पाण्याचं टेन्शन गेलं, त्याच्यामुळे तर अजून सुटले. टिटवाळा सोडून का इकडे आला, कसं वाटतंय? मस्त. खरं सांगते, स्वतःचं घर होतं सोडताना रडले मी म्हणा, पण सुख लागलं. खूप चिडचिड व्हायची त्यामध्ये. इथे तसं काही नाहीये ना, पाण्याचं टेन्शन ना लाईटीचं टेन्शन, आणि घरात मेन माणसाला तेच तर पाहिजे असतं. बिल्डर पासून सावधान राहा. हो, एका बिल्डर पासून सबक भेटलाय म्हणून आम्ही सावधानच आहे अजून सध्या. म्हणून तर त्याला म्हटलं तू बांधायचं तेव्हा बांध, आम्हाला तोपर्यंत रूम दे कुणाची पण राहायला. त्याचं भाडं बिडं आम्ही देत ना देणार नाही. याचं भाडं बिडं काही चालू नाहीये. आमचे पाहुणे आहे डोंबिवलीमध्ये. हो का? ये मग डोंबिवलीला. आलास की कॉल कर, दाजींचा नंबर तर आहे तुझ्याकडे. बाकी कोण लाईव्हला आहेच नाही. रडणार म्हणजे किती कष्टाने आपण घर बांधतो. हो ना. मी घर सोडलं तेव्हा खूप रडलेले. माझा नवरा म्हणतो, अरे कुठनं तरी आपण सुटतोय, कुठेतरी चांगल्या जागेवर जाऊ, कशाला रडते. पण ते पहिलं आईलं घर होतं रे, मेहनतीचं वगैरे. हे पण मेहनतीचंच आहे म्हणा, बाप कमाई नाही आपली, अप कमाई आहे. पण लय बेकार वाटलेलं घर सोडताना. अं, हो होतं ना. भाड्याचं असो किंवा स्वतःच असो, जिथे आपण रमलो तिथे सोडायला लय होतं. पाहुणा म्हणून येऊ का भाऊंना म्हणून येऊ? ये ना माझ्या घरी, मी कुठे नाही म्हटलं. मी तुला काय बोलले, तुझ्या पाहुण्यांकडे नाही तर माझ्याकडे आलास की फोन कर. स्वतःचं घर सोडताना किती वाईट वाटलं असेल. आता जाऊ द्या, परत ते वन बी एच के होतं, आता टू बी एच के. फक्त बांधलं नाही अजून, पण बांधलं नाही, होईलच ना. मन खुशी आहे आता. दिवाळी गेली की तो बोलतोय काम चालू करेल, बघूया. तुमचं काय चाललंय मग जयेश दादा? महाबळेश्वरला जाताय की नाही? काय म्हणताय हॉटेल व्यवस्थित चाललंय ना? तुमचं हॉटेल कुठे आहे बोललात?
आम्ही उद्या जाणार आहे एका जागा, पण मला नाव आठवत नाही आता तुमच्या हॉटेलचं कुठे आहे. पण काही गोष्टी जातात तेव्हाच नवीन गोष्टी आयुष्यात येतात. बरोबर. लेक कुठे आहे? लेक शाळेत गेला बाबा, आता परीक्षा चालू आहेत. आज मराठीचा पेपर आहे. आता पावसाळ्यात सुट्टी घेऊन इकडे तिकडे इकडे ए होतो. पावसाळ्यात सुट्टी घेऊन इक- इकडे होतो म्हणजे गावाला होतात महाबळेश्वरला. लाईव्हला लाईक करा. एकानेच लाईक केलंय, दोघं बोलतायत आणि पाच जण बघतायत. काहीतरी वाटलं पाहिजे राव. नमस्कार प्रशांत भाऊ, कसे आहात? आले आमचे गाववाले. लाईक करा पहिले. दोन तीन दिवस जायचे गावी. ओके. पण तुमचं हॉटेल मुंबईमध्ये कुठे आहे बोललात? एरियाचं नाव काय? अ, सही है. अ, शाळेत जाऊन माझे भलं नाही भलं नाही हो का? तू केलं नाहीस म्हणून झालं नाहीये. भलं होण्यासारखं काहीतरी काम कर म्हणजे भलं होईल. लग्नाचा कुठपर्यंत आला अथर्व? लग्न जमतंय की नाही? हा, पण कुठे आहे हॉटेल? मी तेच विचारते, कुठे आहे? महाबळेश्वरला आहे की इकडे मुंबईला कुठे आहे? मी विसरले आता. मुंबईला भांडुपला. ओके, भांडुपला. मी उद्या कळव्याला जाणार आहे. मला वाटलं तिकडे आहे की काय, म्हणून मी विचारलं. मी विसरलेले की मुंबईला कुठे आहे म्हणून. बंद करून परत चालू कर, काहीच दिसत नाहीये का? दिसतंय का आता? महाबळेश्वर. मी दिसत नाहीये का? नेट प्रॉब्लेम आहे तुला? नाही, मला तर नाही वाटत आहे, कारण की व्यवस्थित चालते स्क्रीन वगैरे, ब्लर होत नाहीये कुठे. नाही. दिसतंय पण थोडं ब्लर होत आहे. ओके. ओके, दिसतंय म्हणा. अथर्व, तुला नसल, तू रेंज मध्ये बस, कारण की माझी स्क्रीन कुठेच ब्लर होत नाहीये. हा, आता क्लिअर दिसतंय. आसनीमध्ये आणि आंबेघरमध्ये मयंत मयत झाली आहे काल. हो, माहिती आहे, कळलं मला. पारावरती कुठल्या माणसाने फाशी लावून घेतली ना. काल रात्री त्यांना फोन आलेला गावावरून की अ, एका माणसाने फाशी लावून घेतले.
ते आमच्या भावकीत नाही आहेत, पण पारावरती तिकडे पलीकडे आहेत. प्रशांत दादा, आपलं गाव कुठलं? ते आंबेघरचे म्हणजे केरगळचे आहेत. मी पण महाबळेश्वरचा आहे. काय चाललंय मग प्रशांत भाऊ गावी? आता भात काढायला जात असेल ना जयेश दादा गावी? शेती करता की नाही तुम्ही गावी? मेढा भागात आमचं खूप नातेवाईक नातगुलोत आहेत. हो. खूप दिवसांनी लाईव्ह घेतलं सो. तुझ्यामुळे मी बारीक झालो आहे. तू लाईव्ह घेत नव्हती तर मी जिवंत पण नव्हतो. आता आज मी निवांत जेवणार आहे. तू आज लाईव्ह घेतला आहे म्हणून. हो का बाबा, एवढा भावाला बहिणीचा पुळका पहिल्यांदाच बघते. ये भावीजला तू, ये इकडे भावीजला. शेती फक्त स्ट्रॉबेरीची. वा मस्त मस्त. बाकी काही नाही, भात वगैरे गहू वगैरे असं काहीच नाही, फक्त स्ट्रॉबेरी मळा. आमची भाजीपाला असतो, गहू भाताची याची त्याची सगळ्याची शेती. गावी गेलं की मरायला सकाळ शेती शेती. Top fans. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. बारीक करायला माणसं कुठे भेटतात? भेटतच नाहीत हल्ली, आता कोणी शेती करत नाही. रक्षाबंधनला बोलवणार नाही मग मी का भाऊबीजला येईन. हो का, राहू दे मग, नको येऊस. भात काढणीला येणार आहे का नाही? नाही बाबा, मी कधी करते शेती, मी कधी जाते शेतात. आहे त्यातच वेळ भेटत नाही. हा ना. माझा आणि शेतीचा जास्त अजून तरी संबंध नाहीये. पण बघू दोन चार वर्षात गावाला शिफ्ट व्हायचं हे घर क्लिअर केल्यावर. मिस्टरांचं असं म्हणणं आहे की आपण गावाला शिफ्ट व्हायचं, मग तेव्हा बघू शेती करायची, आता नाही. मागे गहू केले होते पण रान गव्हाणे. हा बाबा, डुकरं बिकरं गावाला भरपूर आहेत. आणि ते आता हे पण नाही लावून देत ना, काय काय बोलतात त्याला, लाय शॉकवाल्या लाईटी काय लावतात, वायरी वगैरे तारा, त्या पण लावणं बंद केलंय ना आता.
आणि गव्हांचं तर काही विचारूच नका. माझा प्रोफाईल फोटो पाहिला का तू व्हॉट्सअपवरचा? नाही, ते दाजींकडे आहे तुझा नंबर, माझ्याकडे नाही आहे बाबा. दाजींच्या मोबाईलमध्ये असेल. श्री स्वामी समर्थ सतीश दादा नमस्कार. भावीज गिफ्ट काय देऊ? या मुंबईला या, भावीज ओवळूया आणि मग विचार करूया काय गिफ्ट घेऊया. मला पण घ्यावं लागेल ना. जेवली का ताई? हो हो जेव नाही, सॉरी सॉरी सॉरी, बनवून झालंय, जेवायचं बाकी आहे. आताच नाही, आता दहा वाजता तर पोरगा शाळेत गेला तेव्हा नाश्ता झालाय, मग दोन तीन वाजता जेवणार. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मला माहिती आहे ना, फक्त जयेश दादांनी लाईक केलंय, बाकी कुणीही लाईक केलेलं नाहीये. एक गाव तर हॉटेलचा ना लॉनमध्ये यायचं पहाटे रोज साडेतीन ते पाच दरम्यान. हो का? पण ते प्रॉपर महाबळेश्वरमध्ये आहे ना तुमचं हॉटेल? व्हिडिओ टाकला आहे बघा. तुमच्या चॅनलवर व्हिडिओ आहे का? एक वर्षांनी लाईव्ह घेतलं. नाही रे बाबा, एक वर्षां कुठे, मागच्या महिन्यात आलेले आणि त्याच्या आधी टिटवाळ्याला होते तेव्हा लाईव्ह आलेले. म्हणजे सहा सात महिन्यातनं दोनदा आले. नाईट डॉन, तुला काय वाटतं आहे, मी तुला लाईक केलं आहे की नाही? आत नाही, नाही केलं. गिफ्ट देण्यापेक्षा भावीजला हजार सुपर चॅट करून म्हणजे ताईला डॉलर भेटतील. हो का? <laughs> दहा हजार. माझा फोटो पाहिला का? हो हो, कोटबीट घालून मस्त ठेवलाय. एवढा भरोसा मग काय, तुझ्यावर भरोसा नाही ठेवणार तर कुणावर ठेवणार? तुला चांगली ओळखते रे, आता किती वर्ष झाली? दोन वर्ष झाले असतील ना अथर्व तुला ओळखते मी? हा, दोनच झाली बहुतेक. तुझं मोनो कधी झाला चॅनल? माझा चॅनल झाला मोनो दोन हजार चोवीस ला. चोवीस ला चोवीस ला, ते पण जानेवारीमध्ये, म्हणजे आता दोन वर्ष होतील. काय तीन नाही, दोनच. चॅनल मोनोटाईज व्हायच्या वेळेलाच तुझी आणि माझी ओळख झालेली I think.
बाकी काय चाललंय मग? मजेत आहात ना सगळे? कामधंदा व्यवस्थित? बाकी दाजी आता ऑटो कुठे चालवतात? ओला उबेर, जिकडे जाईल तिकडे, जिथलं भाडं भेटेल तिथनं. आणि इकडे डोंबिवलीला आल्यापासून तर खूपच बरं आहे, कारण की इथून घर बसल्या धंदा चालू होतो. ऑनलाईन गेलं की लगेच भाडी वगैरे भेटतात. तिकडं कसं टिटवाळ्याला होतो तेव्हा कल्याणला येऊन धंदा करायला लागायचा. कल्याणला येत नाही तोपर्यंत भाडी वाजत नसायची. आता घरातून भाडी वाजतात म्हणल्यावर बरोबर छान आहे. शेजारी ओळख झाली की नाही? अरे मग मला काय वेळ लागतो का? जाम ओळख झाली. भांडण करते की नाही? नाही नाही, अजिबात नाही. भांडण इथे अजून नाही कुणाशी. तिथे भांडणं व्हायची पाण्यामुळं व्हायची. आता इथे पाणी ना, सगळं व्यवस्थित आहे, लाईट व्यवस्थित आहे. काय बाजूबाजूवाल्यांशी भांडणं करायचे? अं, दोन चार मॉमेटेन आहेत, दोन चार युपी बिहारचे आहेत, एक दोन महाराष्ट्रीयन आहेत, आ- म्हणजे आजूबाजूला. त्याच्यामुळे सगळ्यांशी हसून खेळून मिसळून असतो. आज काय स्पेशल? फरसबीची भाजी, चपाती, रात्रीचा थोडासा भात आहे, कालवण आहे, बस झालं. तू काय स्पेशल आज? ह्या बाईला कुणी साधे समजू नका, ही बाई खूप खतरनाक आहे. अजिबात नाही. मी चांगल्याला चांगली आहे, वाईटाला वाईट आहे. बरोबर. तुला कुठे वेळ लागतो <laughs> ओळख करून घ्यायला, पण भांडण करायला वेळ घेत आहेस का? हो, मग आता काय करणार? सध्या कारणच नाही ना काय भांडण करायला. उगा म्हणायचं आ बैल मुझे मार. कारण असलं, काय विषय असला, कुणी काय बोललं, कुणी काय आपल्याला हुल दिली, तर आपण बोलू शकतो ना, भांडू शकतो ना. असं इथे कोण नाही, सगळे साधे आहेत. अथर्व दादा मी ओळखतो, खूप भांडते. आज माझा उपवास आहे. कोणत्या देवाचा बाबा? आज कोणवार आहे? गुरुवार की शुक्रवार? शुक्रवार. आहे, लक्षात आहे. शुक्रवार. हा, मागे लाईव्ह मध्ये सांगायची तेव्हा तिथे लय भांडणं व्हायचे. अरे तिथे ना म्हणजे एक दिवस असं जात नसायचं की भांडणं झाली नाहीत. एवढंच नाही तर आजूबाजूवाल्यांची जरी झाली ना, त्यात मजा घ्यायची. आता इथे कारणच नाही ना भांडायला. मिस करते मी त्या जागेला भरपूर. बिचार तिथं होती तेव्हा एंटरटेनमेंट होतं, दिवस जायचा माझा. चतुर्थी आहे आज. हो का? मला माहित आहे. आज नको बाबा.
काढ कारण काहीतरी, तुला काय वेळ लागणार का? नको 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 नको. सध्या ती सवय सात महिने झालं ना, खरं सांगते मी, खरंच सात महिने झालं मी कुणाशी भांडले नाही, साधं नवऱ्याशी पण भांडणार नाही घरात. माझा नवरा म्हणतो तू लय बदलली ग. म्हटलं मी बदलले नाहीये, वेळ बदलले, काळ बदललाय. त्या तिथं सुविधा नव्हत्या. कसं करमेल, नाही करमत, पण बरं वाटतंय आता जरा न भांडणाचं. हा ना, सात महिने तिथे नवऱ्याशी पण भांडणं व्हायची रोज. आजूबाजूवाल्यांशी एक दोन दिवस आड तर भांडणं असायची, काय ना काय मचमच वरनं तरी पाणी का टाकलंस, कचरा का लावलास, हे का केलंस, ते का केलंस. इथं तसं काही विषयच नाहीये. इथे बिचारे सगळे गरीब आहेत आणि त्यातून मी लय गरीब आहे. मी विनाकारण भांडत नाही रे, कारण लागतं मला. तुझी आठवण काढून मला वैताग आला आहे, कारण तू येणार होतीस, अजून तू आली नाहीस माझ्या गावी. मी माझ्या नातेवाईकांकडे जात नाही आणि तुझ्या गावी कधी येऊ बाबा. आता तर घराचे हप्ते चालू आहेत, दाजींना कुठे जायला भेटणार नाही आता चार वर्ष. आणि चार वर्षानंतर मी डायरेक्ट गावाला शिफ्ट होणार आहे. चार वर्ष आता नो फिरणं, नो एन्जॉय करणं, नो काय करणं. टिटवाळ्याची पार्टी क- कितीला विकली? मी घेतलेला आठला, बिल्डरला मी रिटर्न केला, बिल्डरने समोरच्या पार्टीला दहाला विकला. दोन लाखाला बिचाराला चुना लागला तो लागला. बिचाराने कॅशमध्ये रूम घेतला आणि आल्या आल्या त्याला एक महिनाभर पाणी नाही भेटलं. त्याने मला फोन केलेला आजूबाजूवाल्यांपासून नंबर घेऊन. भांडायला लागली बिचारी, मराठीच होती. म्हटली ताई तुम्ही मराठी माणसाला फसवलं, तुम्हाला जमतं का हो असं? म्हटलं अहो मी फसवलं नाही, मी बिल्डरला रिटर्न केला, बिल्डरने तुम्हाला विकला, तुम्ही त्या बिल्डरचा गळा पकडा म्हटलं. आम्ही हप्त्यावर घेतलेला तरी आम्ही तीन वर्ष भांडून भांडून वैतागलो, तेव्हा कुठे आम्हाला त्याने पैसे दिले. तुम्ही तर कॅशमध्ये घेतलाय म्हटलं, आता तुम्ही अडकलात. हम्म, हो इकडे ना डोंबिवलीला. माझी बहीण खूप खडूस आहे, माझी बहीण गरीब नाहीये. अरे गरीबच आहे बाबा, लई गरीब आहे, माझ्यासारखी गरीब कोण नाही. दोन तीन वर्ष झालं, दोन वर्ष झालं चॅनल मोनिटाईज होऊन एकच पगार आलाय, तो पण आठ हजाराचा. ह्याच्यापेक्षा गरिबी अजून काय असू शकते? मी युट्यूबला पण लक्ष देत नाही. एवढं लोक म्हणतात चॅनल तुझा मोनेटाईज आहे, तू रोज व्हिडिओ करू शकतेस, ब्लॉग बनवू शकतेस, काय काय एंटरटेनमेंट करू शकतेस. पण मला एवढा जन्माचा कटाळा, मरू दे म्हणते. होईल तेव्हा होईल, नशिबात असेल तेव्हा हुरूप येईल तेव्हा करते, नाही तर मग. आणि आता हल्ली हल्ली तर पोरामुळं अजिबात लक्ष देत नाही मी. एवढे दोन चार वर्ष पोराकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर पोराचा कोणी हात नाही पकडणार, म्हणून मी सध्या पोरावर फोकस आहे आमचा दोघांचा पण. वन की two B B H K flat book केलाय. Two B H K, two B H K. मीच नजर लावली आहे. हो का, लावली असेल, तुझा काय भरोसा.
मी लवकरच आता इथे वायफाय बसवायचा आहे मला, पण माझा रूम होत नाही ना रे. वायफायचा कंटाळा आला, म्हणजे कसं बसू, काय करू. वायफाय असताना तर रोज ऑनलाईन लाईव्ह यायला बरं पडलं असतं, पण सध्या माझाच रूम ताब्यात नाहीये, तर मी कसं वायफाय बसू. मरू दे ते युट्यूब, स्वतःचा वेळ घ्या. हो ना, सध्या बघू. सध्या पहिलं मुलाकडे लक्ष द्यायचंय, घराचं होऊ दे आणि मग जरा माइंड फ्रेश झालं ना की मग बघू, पाच सहा महिन्यानंतर युट्यूबला फोकस करेन. तोपर्यंत तरी मी मधी मधी तर मध्यंतर म्हणजे टिटवाळा सोडलाच. मी एवढी खचलेले ना, शपथ सांगते. मी ह्या सात महिन्यात ना व्हिडिओ पण माझे कमी आहेत बघ. मोठा लॉंग व्हिडिओ तो एखाद दुसरा असेल आणि लाईव्ह पण एकदाच आलेले आणि आता हे दुसऱ्यांदा आले. म्हणजे ना स्वतःच्या घरातनं माणूस निघाला ना, भले भाड्याच्या घरात जाऊ दे ना तर कुठे जाऊ दे, त्याची जी विचार करण्याची क्षमता, ते माइंड, रिलेटिव्हमध्ये बोलणं, टोमणे, असं म्हणजे काय काय गोष्टी ऐकल्यात ना मी. जसं की आम्ही एवढी मोठी चूक केली, आमचं स्वतःचं घर विकून आणि दुसरं घेऊ शकत नाही. म्हणजे लोकांच्या भरपूर अशा गोष्टी झाल्या रे, त्याच्यामुळं माइंड खूप खचलेलं आहे. त्यामुळं सध्या बाहेर पडतोय त्यातनं अजून. एकदा माझं स्वतःचं घर झालं, उभं झालं, मी त्यात गेले तर जरा बघू पुढे जाऊन. म्हणजे तुला मला खूपच ओळख. देवाच्या कृपेने दाजी कमवत आहेत, मुख्यमंत्री पाठवतोय. बस झाले, एवढे ठेवायला जागा नाही. यूट्यूब वाल्यांचे पैसे ठेवायचे कुठे? हो का? बघूया. यूट्यूबवाल्यांकडे फोकस आत्ता सध्या तर नाही आहे माझा. भले त्यांनी चॅनल माझं डिमॉनिटाईज केलं ना तरी चालेल, मी परत मॉनिटाईज करेन. एवढं टॅलेंट आहे माझ्यात, फक्त मी त्याला वेळ देत नाहीये. जेव्हा वेळ देईन तेव्हाचा तेव्हा बघू. बाकी काय चाललंय मग तुमचं? मस्त ना, मजेत ना? आता उद्या दुपारी येईन लाईव्हला. आता नेट पन्नास टक्केचा मेसेज येऊन गेलाय, दिवस अख्खा घालायचा आहे मला, त्याच्यामुळे मी आता सध्या बंद करते. वाईट वाटून घेऊ नका. का ग, कशाबद्दल बोलतोय का ग? उद्या दुपारी आपण कितीला भेटूया? भेटूया साडे अकरा बारा वाजेपर्यंत, सकाळ सकाळच. नाही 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 नाही, उद्या शनिवार आहे, उद्या सकाळची शाळा. म्हणलं बारा वाजायच्या आत माझा पोरगा येणार आणि मला उद्या बारा नंतर कलव्याला जायचंय. म्हणल्यावर बघूया, उद्या जमलं तर जमलं, नाही तर मग संडेला. चालेल, काळजी घे ताई. हो हो नक्की, तुम्ही पण काळजी घ्या. जय दादा, तू मला खूपच ओळखून बसली. मग काय, तुझी घरातले तरी तुला एवढं ओळखतात का रे अथर्व? जाऊ दे. लग्नाचं काय झालं? तू काही बोललाच नाहीस. पोरगी बघितली नाही बघितली? नवीन घरासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. झालं ना की मग रोज शॉर्ट व्हिडिओ वगैरे येत राहतील, घरात अपडेट येत राहतील माझ्या. अभिनंदन, thank you.
तू बाबा माझे भाऊ राहिले तिथे, कुठे पोरी पण भेटायला गेले हल्ली डोक्याला ताप झाल्यात आहे. हो नक्की सांगेन जयेश दादा, नक्की सांगेन. संडेला मी घेईन लाईव्ह, ते असताना घरी, ते संडेला घरीच असतात, तुम्हाला तर माहिती आहे संडेला जात नाहीत ते रिक्षावर. संडेला घेईन मी लाईव्ह. उद्या नाही खरंच वेळ नाही भेटणार मला, जायचंय बाहेर. पण आता इथून पुढे एकदा तरी दिवसातनं लाईव्ह घ्यायचं ठरवलंय मी, का तर दिवसभर ना सकाळी साडे दहाला पोरगा जातो, पाचला येतो, मग वेळच वेळ मला असतो. मिस्टर पण घरात नसतात, ते काय रिक्षा असतात. पण मी ना हल्ली कंटाळा करते, नको लाईव्ह नको लाईव्ह, पण नको घेईन एकदा तरी लाईव्ह दिवसातनं घेईन. वेळ काढून लाईव्ह घेत जावा आणि व्हिडिओ टाकत जावा. हो येतो मी, बाय. चला मी पण येते, रविवारी भेटूया. Bye bye. Bye Atharva, bye Prashant दादा, बाय जयेश दादा.